कोकीसरे जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या श्रावणी रावराणे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. उंबर्डे परिसरात भाजप उमेदवार श्रावणी रावराणे यांच्या प्रचाराला वेग आलाय. मुस्लिम बांधवांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. हे चित्र सध्या दिसून येत आहे. उंबर्डे भागात श्रावणी रावराणे यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान मुस्लिम समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. या भागातील नेते शेरपुद्दीन बोबडे, रज्जब रमदुल यांच्या नेतृत्वाखाली प्रचार यंत्रणा राबवली जाते आहे. सौ रावराणेंनी हा भाग पिंजून काढलाय. थेट संवाद, भेटीगाठी आणि चर्चा यामधून नागरिकांनी आपल्या समस्या आणि अपेक्षा मांडल्या. विकास, पाणीपुरवठा, रस्ते, शिक्षण आणि रोजगार या मुद्द्यांवर चर्चा झाली. यावेळी मुस्लिम बांधवांनी विकासाला प्राधान्य देणाऱ्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन काम करणारा उमेदवार हवा, अशा भावना यावेळी नागरिकांनी बोलून दाखवल्या. युवक, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांचा सहभागही लक्षणीय होता. रावराणे यांनी मुस्लिम बांधवांच्या समस्या लक्षपूर्वक ऐकून घेतल्या. कोणताही भेदभाव न करता सर्वांसाठी समान विकास साधण्याचा आपला संकल्प असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. उंबर्डे भागाच्या विकासासाठी ठोस प्रयत्न केले जातील असा विश्वासही दिलाय. एकूण उंबर्डे भागात मुस्लिम बांधवांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हा श्रावणी रावराणे यांच्या प्रचारासाठी महत्त्वाचा मानला जात असून आगामी निवडणुकीत या भागाची भूमिका निर्णायक ठरणार आहे.